पालघर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. विशेषतः जव्हार तालुक्यातील वावर वांगणी परिसरात लेंडी नदीवरील पूल पाण्याच्या तडाख्याला तोंड देऊ शकला नाही आणि वाहून गेला आहे. त्यामुळे नागरिकांचा संपर्क तुटला असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे लेंडी नदीला महापूर आला. प्रचंड लाटामुळे वावर वांगणी येथील पूल पूर्णपणे वाहून गेला. या पुलामुळे गावकऱ्यांचा महत्त्वाचा संपर्क मार्ग होता. पूल वाहून गेल्यामुळे वाहतूक ठप्प झाली असून ग्रामस्थांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. यामुळे शेतकरी वर्ग सर्वाधिक हवालदिल झाला आहे. नदीच्या पाण्याने शेत जमीन तुडुंब भरल्या असून उभी पिके नष्ट झाली आहेत. शेतकऱ्यांनी तातडीने नुकसान भरपाईची मागणी केली आहे. याशिवाय शालेय विद्यार्थी, प्रवासी आणि सामान्य नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. घरं, रस्ते आणि सार्वजनिक सुविधा केंद्र पाण्याखाली गेल्याने जनजीवन ठप्प झाले आहे. स्थानिक ग्रामस्थांचा आरोप आहे की प्रशासनाकडून अद्याप ठोस उपाययोजना झालेली नाही. लोकप्रतिनिधींनी तातडीने पाहणी करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी केली जात आहे. पालघर जिल्ह्यातील सततच्या अतिवृष्टीमुळे परिस्थिती गंभीर झाली असून प्रशासन आणि शासनाने तातडीने मदत कार्य सुरू करण्याची गरज आहे.